नमस्कार, कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीमध्ये मी राजश्री तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत टोम्याटोचा ठेचा. घरी जेव्हा भाजी नसते किंवा आपल्याला काहीतरी चटपटीत असं भाकरीबरोबर पाहिजे असतं त्यावेळेला हा झटपट असा टोम्याटोचा ठेचा नक्कीच करून बघा तुम्ही. तर इथे गॅसवर मी तवा ठेवला, थोडा गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये दहा ते बारा हिरव्या मिरच्या घातल्या. ह्या थोड्या तिखटवाल्या आहेत, तुम्ही तिखट खात नसाल तर थोड्या सपक असतात त्या वापरल्या तरी चालतील, कमी तिखटवाल्या. तर मिरची आपल्याला चांगली डाग पडेपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर थोडी भाजल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं मी, हे बघा, तेल टाकल्यानंतर ती चांगली अजूनच भाजली. तर मिरची चांगली डाग पडेपर्यंत भाजली की त्याला चव छान येते. त्याच्यानंतर याच्यामध्ये घातल्या दहा पंधरा लसूण पाकळ्या. लसूण थोडी जास्तच घालायची, त्यामुळे ठेच्याला चव छान येते. आता याच्यामध्ये एक पाव चमचा जिरे घातले, थोडे परतून घेऊया. त्याच्यानंतर याच्यामध्ये घालूया दोन टोमॅटो कट करून घेतलेले. तर इथे जास्त मोठे पण नाही याच्या फोडी केलेल्या आणि जास्त छोट्या पण नाही, मीडियम साईजमध्ये मी कट करून घेतलं. आता चांगला परतून घेऊया. तर मिरच्या आपल्याला अगोदर लो गॅसवरच भाजून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर टोमॅटो घातल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, कारण लो गॅसवर आपल्याला टोमॅटो नाही भाजायचा. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ घातलं, परतून घेऊया. जास्त लो गॅसवर तुम्ही टोमॅटो भाजला तर तो थोडा त्याला थोडं पाणी सुटतं, त्याच्यामुळे मोठा गॅस ठेवूनच आपल्याला टोमॅटो भाजायचा आहे. त्याच्यानंतर मी गॅस बंद केलं आणि त्याच्यामध्ये घातली कोथिंबीर. आता आपण खाली घेऊया. खाली कपडा घ्यायचा आणि त्याच्या त्याच्यावर तवा ठेवायचा आणि थोडं असं ठेचून घ्यायचं. तर माझ्याकडे वरवंटा नाही, त्याच्यामुळे मी खलबत्त्याचा दांडा घेतला. त्याने लसूण थोडी ठेचून घेतली आणि मिरच्या पण थोड्या थोड्या ठेचून घेतल्या. त्याच्यानंतर मी ठेचा पटकन ठेचून होण्यासाठी इथे पेला घेतला आणि पेल्याने चांगलं असं खरकटून घेतलं. मस्त असा खरडून आपला पेल्याने तयार होतो ठेचा. तर तुम्ही या पद्धतीने करून बघा. तांदळाच्या भाकरीबरोबर वगैरे एकदम मस्त लागतो हा ठेचा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.